ॲक्च्युली मी इथे नव्हती स्टोअरमध्ये, पण माझ्या स्टाफने मला सांगितलं की कस्टमर आले होते आणि ते मराठीमध्ये बोलता आलं नाही, त्यामुळे जरासं झालं बोलणं. तर मग मी आता त्यांना स्टाफला सांगून दिलेलं आहे की जे कस्टमर येतील त्यांच्याशी तुम्हाला बेसिक Marathi तरी आलंच पाहिजेत बोलता.
पटेल मार्टला आलो, मला काही खरेदी करायची होती. मला खरेदी करताना ब- त्या मुलीला मी विचारलं, अमुक एक गोष्ट कुठे आहे, तर तिने हिंदीत उत्तर दिलं. त- तिला विचारलं की मराठीत तुला बोलता येत नाही का, किती वर्ष झाले तुला येऊन मरा Maharashtra मध्ये येऊन? तर म्हणे चार वर्ष झाली. आणि ती माझ्याशी हात आपटून अतिशय ॲरोगंटली बोलायला लागली की Marathi आलं नाही तर काय फरक पडतो. पंधरा ऑक्टोबरपर्यंत मी म ह्याला मुदत दिलेली आहे स्टोअरला की काउंटरवरती किंवा पब्लिकशी संपर्क असलेल्या कोणत्याही व्यक्तीनी Marathi येत नाही बोलून मला चालणार नाही. Marathi आलंच पाहिजे. Marathi काम कामापुरतं का होईना पण Marathi आलंच पाहिजे. ठीक आहे.